शेतकरी बंधूंनो नमस्कार.
नमस्कार.
सोलापूर जिल्ह्यातील मारकड साहेबांच्या गावी आलेलो आहे. तर या मारकड साहेबांचं एक वैशिष्ट्य जर सांगायचं म्हटलं तर ड्रॅगन फ्रूटची शेती यशस्वी त्यांनी केली आहे आणि शेती नुसती यशस्वी नाही केली, पण त्या यशस्वी करताना त्यांनी त्यांचं गाव आणि शेत हे रोडवर असल्यामुळं त्याचा पण एक लाभ घेतला आहे त्यांनी. का जागरण आपण जे त उत्पादन घेतो आहे, हे उत्पादन घेत असताना आपण थेट मार्केटमध्ये विकून आपल्याला जो काही कवडीमोल किंमत भेटते तर त्या कवडीमोल किमतीत माल न जाता आपण त्यांच्या शेताचेच शेजारी रोड असल्यामुळे त्यांनी शेतात इथं जागेवरती पण माल विकता येते आणि माल ज्यावेळेस विकला जातो तर दोन रुपये अधिक मिळतात त्यांना आणि त्याच्यातून पण ते नफा कमवण्याचा प्रयत्न करताय. तर आपण त्यांची जी ड्रॅगन फ्रूटची शेती आहे तर थोडीशी आता आमच्या पाठीमागं तुम्ही शेती बघू शकता, त्यांची हार्वेस्टिंग पण चालू आहे आता. तर त्यांनी त्या ड्रॅगन फ्रूटची बाग इतकी जबरदस्त डेव्हलप केलेली आहे, तर त्या बागेचं थोडंसं प्रयोग जे आहे ते ते पूर्ण साहेबांच्या तोंडून आपण ऐकू आणि त्याच्यातले जे काही प्रयोग आणि ते सक्सेस कसं करायचं ड्रॅगन फ्रूट, तर त्याच्याविषयी बरेचसे समज गैरसमज आहे फळाविषयी वगैरे किंवा त्याच्यावाल्या सेटिंगविषयी, तर ते त्याच्यातले जे प्रॉब्लेम आहे ते आपण साहेबाकडून समजून घेऊ. साहेब थोडेसे आम्हाला शेतामध्ये त्याच्याविषयी माहिती द्या.
नमस्कार. माझे नाव आगतराव साहेबराव मारकड, मुक्काम पोस्ट उमरड, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
स्ट्रक्चर बनवलं आहे तुम्ही, तर आता हे बंधून बघू शकता की हे अत्यंत एक वेगळ्या पद्धतीने स्ट्रक्चर उभं केलेलं आहे आणि याचे बारकावे जर बघितले तर तुम्हाला मी प्रथम आता हा पोल उभा केला आहे आणि त्या पोलमध्ये हे बघा, ह्या ज्या तारा टाकल्या आहेत मध्ये, ह्या प्लास्टिक तारा आहेत, ह्या दोन तारा आहेत उभ्या याला आणि वरती एक टीचा आडवा टाकलेला आहे. तर साहेब आता हे जे स्ट्रक्चर तुम्ही उभं केलं आहे याच्यामध्ये ह्या हा जो सिमेंट पोल आहे याचं उंची किती दिलेली तुम्ही?
आपल्या ह्या सिमेंटच्या पोलची सहा फूट उंची आहे आणि जमिनीचं सपाटीकरण सपाटीकरण केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण एक अठरा इंच खाली घालतो जमिनीत.
अच्छा, म्हणजे दीड फूट जमिनीमध्ये ठेवला आहे.
हा हा दीड फूट. आणि नंतर मग
हां, म्हणजे सहा दीड साडे साडेआठ फुटाचा तुमचा
नाही नाही पूर्ण पोलची उंची सहा फूट, सहा फूट आणि त्या त्यातलाच आपण अठरा इंच अधिक आतमध्ये जमिनीत हा खड्ड्यामध्ये घालतो.
पूर्ण पोलची उंची सहा फूट जमिनीत मध्ये गेला आहे तो खाली खड्ड्यामध्ये अठरा इंच गेला आहे आणि वरचा तो उरला तो वर.
सिमेंट सिमेंट वाळू खडीने पॅक करून नंतर त्याला सपाटीकरणावर बेड बनवून घेतो.
अच्छा, तर ही बेड अशा पद्धतीने बनवलेली, डबल लॅटर टाकलेली, इनलाईन लेटर आहे आणि अशा पद्धतीने छान बेड त्यांनी बनवला आहे.
हम्म. हे बेड आहे आपलं. हा हा आता
साहेब आता याच्या पुढे बघायला मिळतंय का आता हट्टी बनवलाय तुम्ही लोखंडाचा त्याला.
आता ही नऊ फुटाचा टी आहे आपला.
अच्छा, म्हणजे हाईट टोटल जमिनीपासून किती येतो
हा ह्याची हितपर्यंत ह्या खालच्या टीपर्यंत सहा फूट आणि हिथनं वर तीन फूट राहते आणि तीन फुटानंतर वर एक सहा फुटाचा वरचा टी टाकून त्याला हे सपोर्टिंगसाठी करतोय.
आडवा टाकलेला आहे. अच्छा, त्याच्यामध्ये किती तारा ओढणार आता तुम्ही?
आता ह्याच्यामध्ये वर आपण तीन तारा ओढतो, ते शेडनेट झाकण्यासाठी येतात ते तीन तारा, आणि हिथं खाल्ल्या टीला चार तारा ओढतो आणि ह्याच्यावर झाडासाठी.
तीन तारा ओढणार आहे शेडनेटसाठी, याला चार तारा ओढ. अच्छा,
ह्या दोन तारांच्या आधाराने रोप हितपर्यंत.
म्हणजे रोपं वाढवण्यासाठी सुरूच्या सुरुवातीच्या रोपवरती नेण्यासाठी त्याला तुम्ही त्या दोन प्लास्टिक तारा ओढून घेतलेल्या आहे,
हा, आणि ह्याच्या साह्याने बांधून वर घेऊन घेतो आपण.
वरती येऊन जातात.
हो.
अशा पद्धतीने छान नियोजन त्यांनी केलं आहे. आणि कुठलीही बाग लागवड करत असताना आपल्याला त्या बागेला करण्यात आलेलं स्ट्रक्चर म्हणजे ती अँगल फिटिंग असती तर तीसुद्धा अत्यंत महत्त्वाची असते.
हम्म. हम्म.
ती ही फिटिंग त्यांनी अगदी त्याचे बारकावे बघून सायन्सचा म्हणजे आपण ज्याला म्हणतो की सूर्यकिरण कोणत्या बाजूने कुठे सूर्य उगवला जातो, कुठे प माळवला जातो, तर त्या पद्धतीने रोपांचा बचाव करण्यासाठी कोणत्या पद्धतीने लागवड करावी याचा पण त्यांनी अभ्यास करून आणि लागवड केलेली आहे. साहेब, आता ही जी ड्रॅगन लागवड करताय तुम्ही, तर याची रोपाची निवड कशी करावी?
हो. हे आता आपण ही आपली घरचीच नर्सरी, आपल्या घरच्याच नर्सरीतली रोपं काढून हे नवीन प्लॉट चालू केलेला आहे.
अच्छा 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 म्हणजे हे रोप तुम्ही घरी स्वतःच्या बागेमधनंच तुम्ही अच्छा, रोहित नर्सरी.
हो, स्वतःच्या बागेमध्ये आपली नर्सरी, रोहित नर्सरी नावानं. हो,
आता तुमचा ॲड्रेस काय आहे रोहित नर्सरीचा?
रोहित नर्स, मुक्काम पोस्ट उमरठ, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. फोन नंबर नव्याण्णव एकवीस पंच्याऐंशी झिरो आठ एकोणीस.
आता हा जो तुमचा लागवडीचा जो प्रयोग चालला आहे, आता हे छानसं स्ट्रक्चर तुमचं उभं राहिलं आहे आणि हे संपूर्ण झाल्यानंतर आता तुम्ही लागवड करता, ही लागवड करण्याचं पण शास्त्र आहे.
हो हो हो.
तर आता ही किती बाय कितीवरती लागवड झाली पाहिजे, तुम्ही थोडंसं आता याच्यामध्ये एक समजून सांगा तर.
आता आपण लागवड हो का ही एका बेडवर दोन लाईनी घेतोय. दोन लाईनी घेतल्यानंतर हा ह्या दोन लाईनींच्या मध्ये एक साधारण नऊ दहा इंचाचं अंतर सोडतो आणि दोन रोपांच्या मध्ये दोन फुटांचं अंतर सोडतो.
अच्छा अच्छा, दोन लाईन लावल्या आहे तुम्ही आता अशा. हो, अच्छा. आता म्हणजे हे दोन रोपं आहेत तुमचे.
ह्या ही अंतर आपण नऊ ते दहा इंचापर्यंत आणि असं दोन फुटापर्यंत अंतर सोडतो.
अच्छा, म्हणजे असं दोन रोपांमध्ये असं अंतर तुमचं दोन फुटाचं ठेवलेलं आहे आणि असं अंतर तुमच्या आलं नऊ दहा इंचाचं ठेवलेलं आहे.
हा, दोन फुटांचं ठेवलेलं आहे, नऊ दहा इंच. हो
म्हणजे अशा पद्धतीने आता ही तुम्ही लागवड केलेली आहे.
हो.
म्हणून बघू शकता आधी शा सुधारित पद्धतीने आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने ही ड्रॅगन फ्रूट लागवड चालू आहे. आणि अक्षर पूर्ण स्ट्रक्चर म्हणजे त्यांच्यावालं अत्यंत सुंदर आहे. आणि वारा आणि वादळ वगैरे जर मोठ्या प्रमाणात झालं तरी ते स्ट्रक्चर दम धरील त्या परिस्थितीला, अशा पद्धतीचे स्ट्रक्चर आणि नाविन्यपूर्ण ला सायन्स आधाराने केलेली लागवड. शेतकरी बंधूंनो, आता जे मार्कड साहेब आहेत यांच्या ड्रॅगन फ्रूटमध्ये आपण आता हे जे वरलं आहे तर हे आपण बघू शकता का याच्यावाली सेटिंग अगदी उत्कृष्ट क्वालिटीची झालेली आणि हे फळ साधारण एक पाचशे ते सहाशे ग्रॅमच्या आसपास फळ आहे. तर थोडं क्लोज करून दाखवा त्यांना, फळाचा आकार बघा, त्याचा चमक बघा किती छान आलेली आणि अगदी वजनदार आणि गोड असं फळ तयार झालेलं आहे. तर असे अनेक फळं याच्यामध्ये लागलेले तुम्ही बघू शकता. अफलातून स सेटिंग आहे.
तर आता हे जे झालं साहेब, आता तुम्ही एवढं हे सक्सेस केलं आहे, तर याच्यामध्ये व्हरायटी कुठली तुमची?
ही आपली जम्बो रेड व्हरायटी या.
Jumbo red.
हो,
तर ही जम्बो रेड व्हरायटी तुम्ही का निवडली?
जम्बो रेडचं उत्पन्न चांगलं आहे, फळांचा आकार मोठा आहे आणि दुसरं म्हणजे मार्केटमध्ये चांगलं चालतंय.
अच्छा, मार्केटला मागणी आहे याला जास्त.
हो, मा मार्केटला मागणी भरपूर आहे.
मार्केटला मागणी येण्याचं कारण काय, का मागणी याला?
ह्याला आपण सेंद्रिय शेती करतो.
सेंद्रियचा उपयोग करतायत.
हां, आणि स्लरीच्या माध्यमातून जे आपण ह्याला करतो त्याच्यामुळं ह्याला गोडी चकाकी ह्या गोष्टी येतात आणि त्याच्यामुळं ही आपण सेंद्रिय शेती करतो.
हां, अच्छा अच्छा. आता याच्यात काय होतं का, आता बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांची याच्यातले खूप गैरसमज आहे. आता ड्रॅगन फ्रुट म्हटलं म्हणजे नुसतंच आजारासाठी आपण बरेचसे मार्केटमध्ये खायला जातो, पण तुम्हाला असं वाटतं की या फळाला लोकांनी सर्वांनी त्याला खाल्लं पाहिजे?
हं.
इतर इतर फळांनी एवढं महत्त्व आहे का याचं?
हा, शंभर टक्के. तुम्हाला सांगतो, इतर फळाच्या तुलनेत फळ चांगलं आहे. हे ह्याने तुम्हाला सांगतो साखरेवर नियंत्रण राहतं आहे, शु शुगरच्या ह्या पेशंटवर. परत तुम्हाला सांगतो पेशी ही पेशीसाठी चालतं आहे, पेशी वाढीसाठी, आणि चांगलं फळ आहे हे बाकीच्या फळाच्या तुलनेत चांगलं आहे.
अच्छा, म्हणजे याच्यामध्ये विटॅमिन्स जास्त प्रमाणात आहे सगळ्या प्रमाण प्रकारातले, त्याच्यामुळे जास्तीत जास्त लाभदायी आहे.
आहेत आहेत आहेत. हा, चांगलं लाभदायी.
तर आता याच्यासाठी असं आपल्याला जमिनीची जी निवड करायची, ही जमीन कशा प्रकारे पाहिजे, काळी मुरमाडी कशी पाहिजे याला?
आपण हा नाही नाही आपली मुरुम मुरमाड जमीन आहे, त्याच्यात थोडीफार माती भरली आहे.
आता ही थोडीशी त्यांना जमीन दाखवा खाली, तर थोडीशी मुरमाडी म्हणजे आता याच्यामध्ये काळी माती टाकून त्यांनी थोडंसं त्याच्यामध्ये आता गोटे आहेत हे बरेचसे, आता हे बघितलं तर हे बरेचसे गोटे आहेत, असे मोठे मोठे गोटे पण याच्यामध्ये आहे.
मुरमाडच जमीन होती पण त्याच्यात थोडी काळी माती टाकून. हा हा हा
आणि त्यांनी काळी मातीचा एक बेड तयार केलेला आहे, त्या बेडवरती हे असं लागवड केलेली आहे.
हा नदीची काळी माती टाकून थोडंसं. हो,
तर आता ही लागवड करताना तुम्ही किती बाय कितीवर लागवड केली?
दोन वळीच्या मधलं आपलं दहा फुटाचं अंतर आहे, दहा फूट फुटाचं अंतर आहे आणि एका बेडवर दोन लाईन इथं एकरी बेचाळीसशे रोपं लावलेत आपण.
म्हणजे असं हे दहा फूट अंतर आहे. हां, अच्छा, एकरी बेचाळीसशे रोपं लावले.
हो,
आता हे जे तुम्ही स्ट्रक्चर केलं आहे थोडं हे, आता हे स्ट्रक्चर जर तुमचं काय नेमकं तुम्हाला फायदा दिला त्याने?
ह्या ह्या स्ट्रक्चरवर आपण पूर्णपणे उन्हाळ्यात फेब्रुवारी एंडिंगपासून पाऊस पडेपर्यंत म्हणायचं ही पूर्ण अक्कवरनं नेटच्या कापडाने झाकून घेतो अख्खी बाग.
अच्छा, कोणत्या महिन्यापासून तर कोणत्या महिन्यापर्यंत पिरियड किती नेटनी झाकण्याचा?
ह्याच्यापासून आपलं फेब्रुवारी एंडिंगला करतो, पंधरा फेब्रुवारीच्या नंतर आपल्या वेळेनुसार.
अच्छा, पंधरा फेब्रुवारीपासून तर त्याला पेपर वरून शेड नेट टाकून द्यायचं आणि
हा, आणि नंतर वातावरणात बदल झाल्यावर पाऊस पडन त्यावेळेसच काढून घेतो.
त्यावेळेस काढून घेतात.
हो,
अच्छा, आणि मग या फळांना जर समजा कदाचित जर तुमच्याला जर अतिउष्णता आली तर काही फळांना त्रास होतो याचा, उष्णतेचा?
आता आता नाही त्रास होत फळांना, आता काय उष्णता नसते, जी उन्हाळ्यात असते त्याच्यात थोडासा सनबर्निंगचा त्रास होतो, त्याच्यामुळं मग ह्याच्यापर्यंत आपण ऊनच पोहोचून देत नाही.
अच्छा.
पन्नास टक्क्यातलं सेंडनेटचं कापड पूर्णपणे बागेवरती झाकून घेतो.
हम्म, हम्म. अच्छा. याला पाणी नियोजन आहे तुमचं. आता हे पाणी नियोजन कसं केलं जातं याचं?
ह्याला ह्याला पाणी सर्वात कमी, जेवढी तुमची वनस्पती वर्गीय कुठलंही पीक पाणी असेल त्याच्यात सर्वात कमी पाणी ह्याला कमी लागतंय.
म्हणजे अल्प पाण्यामध्ये येणारं उत्पादन
एकदम अल्प पाण्यामध्ये भर उन्हाळ्यात ह्याला एक आठ दहा दिवसानंतर एक तास दीड तास सोडलं तरी चालतंय.
फारच कमी पाणी लागतंय.
फार फार कमी पाण्यावर येतात.
म्हणजे इतर याच्या याच्यामध्ये जवळजवळ तुम्ही वीस पंचवीस टक्केच पाणी देता इतर पिकांच्या तुलनेमध्ये.
हो हो, इतर पिकांच्या तुलनेत वीस टक्केच पाणी देतोय.
आणि पाणी जे आपण जे आता आठ दिवसांनी पाणी पुरवठा करताय, तर आता समजा आठ दिवसांनी पाणी पुरवठा करून एवढी छान बाग तुम्ही भरली, तर याच्यामध्ये तुम्हाला असं वाटतंय का कधी पाण्याचा जर ताण जर याला गेला तर तो कसा ओळखायचा?
हा हो.
काही असं तुमचे संकेत आहे की याच्यातले काही काही पानांमध्ये बदल होतात, पानाचा ताण जर त्याला वाटायला लागला तर?
नाही, ह्याच्यात पानांचा एवढा ताण हे काय वाटत नाही, कारण मग ह्याला पाण्याची संख्या, पाण्याचं प्रमाणच कमी लागतंय, त्याच्यामुळं काही थोडंफार जरी
ताण असा दिसून येत नाही, जरी थोडा कमी झाला तरी तो क्लिअर चालतोय.
क्लिअर चालतंय.
आणि हाताला पाण्याचा विषय, आता याला तुम्ही सेंद्रिय खत व्यवस्थापन केलेलं आहे सर्व, त्याच्यामुळं तुमचं काही रासायनिकचं शेड्यूलच नाही येतं, शेड्यूलच नाही.
हो हो, रासायनाचं शेड्यूल नाहीच रासायनिकचं.
पण मग याच्या व्यतिरिक्त जे आपण मल्चिंगचा वापर याच्यात केला आहे, ह्या मल्चिंगचा तुम्हाला कितपत फायदा झाला?
हो, ह्या मल्चिंगचं आपलं पूर्णपणे ह्याच्या ह्याच्यापासून आपण गांडूळ वगैरे ह्याच्यात सोडले होते, त्याच्यामुळं सेंद्रिय असल्यामुळं गांडूळ ही तयार होते आणि माती भुसभुशीत राहते.
म्हणजे याच्यातच ऑलरेडी तुम्ही मल्चिंग करून गांडूळ सोडून दिले,
हो, ऊसाच्या पात्राचं ते आच्छादन आहे ऊसाच्या पात्राचं.
म्हणजे गांडूळ खत निर्मिती पण वेळेवर होती. आणि गांडुळाचं महत्त्व जर बघितलं तर आपण हे कोणाला सा- सांगण्याची आवश्यकता नाही, गांडूळ हा शेतकऱ्याचा मित्र आहे आणि त्याच्यामध्ये एवढा मोठा फुल आहे
हा आणि हा आणि त्याच्यामुळेच आपल्याला हे इतकं उत्पन्न आहे त्या गांडुळांमुळं.
निश्चितच.
हा
त्याच्यामुळं तुम्हाला आता हे दाखवा थोडंसं त्यांना का आता हे फळं जर बघितले ना, मी खूप भरपूर बागा फिरलो पण एवढ्या मोठ्या प्रमाणात भरलेल्या बागा मला बघायला नाही भेटला. ह्या बागेमध्ये अत्यंत आता साईज वगैरे जर बघितली ना, साईजही फार मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आणि नवीन सेटिंग पण त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे सेंद्रियाचा वापर केल्यामुळं तुम्हाला म्हणायचं की याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्याचे रिझल्ट दिसलेत, खूपच छान पद्धतीने फळं झालेत.
हा सेटिंगचं
आणि आता मला असं विचारायचं का आता ही जी व्हरायटी आहे तर एका याचा जो बहार लागवडीपासून तर बहार येण्याचा जो टायमिंग आहे हा किती आहे साधारण?
आपलं लागवडीपासून पहिला भार चौदा महिन्यात चालू झालता.
लागवडी केल्यापासून चौदा महिन्यात पहिला बहार आला आणि एकदा पहिला बहार आल्यानंतर त्याची सेटिंग किती वेळेस होती वर्षभरामध्ये?
हा, पहिला भार चालू झाला. आता आपली पाठीमागच्या वर्षी सहा वेळा झाली ती सेटिंग. हा
सहा वेळेस झाली ती.
आणि आता असं काही आहे का याच्यामध्ये का आता पाठीमागच्या वेळेस सहा वेळेस झाली, मग आता पुढच्या वर्षी त्याची सेटिंगचा का एखादा पिरियड बदलतो का, सात वेळेस होऊ शकते का?
आता ह्या वेळेस अपेक्षा एक वेळेस वाढण्याची, कारण ह्या वेळेस पाऊस जरा लवकरच चालू झालता ना. हा
लवकर चालू झाला, त्याच्यामुळं तुम्हाला ते सात वेळेस सेटिंग होण्याची अपेक्षा आहे आता याच्यामध्ये.
अपेक्षा आहे. हा
म्हणजे आणि याच्यावर जे आता हे म्हणतोय आपण रोग, याच्यावरती रोग व्यवस्थापन तुम्ही काही फवारण्या करतात का याच्यावरती, काही बुरशी वगैरे येते का याच्यावरती?
ह्याच्यावर कधी येते थोडीफार बुरशी, कीटकनाशक आपलं थोडंसं साधं साधं कधीतरी ऑर्गॅनिकमधनं जी कीटकनाशक बुरशीनाशक असेल ती घेतो आपण.
याच्यामध्ये काय होतं का आपण जे बारकावं बघितले, सगळी शेती फिरलोय आम्ही त्यांच्यावाली, अत्यंत सुंदर शेती आहे. आणि या शेतीमधून आपण जे काही त्यांचं निघालेलं उत्पादन आहे, साधारण साहेब तुम्हाला एकरी किती उत्पन्न निघेल याच्यावर?
आता आपलं पहिल्या वर्षी पाठीमागच्या वर्षी आपल्याला ह्याच्यात चोवीस टन एकरात उत्पन्न निघलं होतं.
चोवीस टन.
हां, आता आपले ह्या वर्षी कमीत कमी एक पस्तीस ते सदोतीस टनापर्यंत निघायला पाहिजे. दुसरं वर्ष आहे आपलं.
अच्छा अच्छा, म्हणजे पस्तीस सदतीस टनापर्यंत ॲव्हरेजली एक तीस बत्तीस टनापर्यंत तरी तुमचं शंभर टक्के उत्पन्न जाईल.
हां, शंभर टक्के पस्तीस पस्तीस प्लसच काहीतरी व्हायला पाहिजेत.
तर आता याच्यामध्ये तुमचं किती टक्क्यापर्यंत, किती रुपयापर्यंत तुम्हाला खर्च किती येतो आणि किती उत्पन्न होईल याच्यातून?
आता आजचा मार्केटचा विचार केला तर सरासरी साठ रुपये बाजार मिळतोय.
हा, ते किलोला बा साठ रुपये भेटत आहे.
हो,
आणि आता साधारण तुमच्यावाला याचा खर्च किती झाला असेल एकाच वर्षाचा खर्च साधारण?
आता पहिल्या वर्षी आपल्याला अनुभव नसल्यामुळं आपलं एकरी दहा लाख रुपये गेले ते.
इकडे नाही थोडं कॅमेरा सांग.
हां, पहिल्या वर्षी आपल्याला अनुभव नसल्यामुळं मग आपल्या कोण चुकाही होत गेल्या, एकरी दहा रु लाख रुपये गेले. मग आता जे नवीन प्लॉट गेलेत ते आपलं एक सहा लाखापर्यंत होऊन जातात रोपं घरची तर.
सहा लाख रुपये. अच्छा, लागवडीचं पण लागवड केल्यानंतर तुमचा स्ट्रक्चरचा वगैरे खर्च हळूहळू कमी होऊन जातो आणि नफ्यामध्ये वाढ होऊन जाते.
हां, कमी कमी. हां,
तर अशी एक थोडंसं आता मी त्यांचं ग्रेडिंग पॅकिंग पण आपल्याला दाखवतो. तर आदर्श शेती आहे, या शेतीला मला वाटतं सर्वांनी भेट द्यावी आणि नंतरच हे पुढचे नियोजन करावं. शेतकरी बंधूंना व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.
साहेब, आता ही जी जे सी बी आणलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही ड्रॅगन भरलं आहे, हा काय प्रकार आहे नेमका?
हो, आता काय झालं, लेबरच्या अडचणीमुळं त्याच्यावर मात करत आपण जे सी पीच्या साह्याने थोडं बाहेर काढायला त्रास होतो, त्याच्यामुळं रोडला बाहेर घेऊन जातो.
आता मी पहिल्यांदाच बघता. अच्छा, म्हणजे शेतातून बाहेर काढण्यासाठी आणि खाली करण्यासाठी मजुरांची बचत होती याच्यामध्ये.
हा, शेतातून जर हे हा खाली करण्यामुळे, आणि जरी ट्रॅक्टरमध्ये समजा ट्रॉलीत भरलं, ट्रॉलीतनं काढायचं म्हणलं तर उंचीवरनं खाली फळ पड पडतं, मग उंचीवरनं पडल्यानंतर फळं डॅमेज व्हायची शक्यता राहते जरा होते, तर त्याच्यामुळं मग आपण जे सी पीच्या साह्याने नेतो आणि ती जरा अलगदपणे हलुवारपणे खाली सोडता येते.
एकदम हळूवार एकदम, म्हणजे फळांचं डॅमेज टाळायचं जर असेल तर याचा जे सी बीचा वापर आपण वाहतूक म्हणून जरी केला तरी तो फायदेशीर ठरतो.
तर ही आपण करतो एक हाय. हा हा आपला एक घरचा मशीन आहे, ह्या हिशोबाने त्याचा वापर चालू आहे.
आणि म्हणजे तुम्ही सगळ्याच दृष्टिकोनातून विचार करून पैशाची बचत कशी करायची त्याचा हा एक प्रयोग आहे.
हा, पैशाची बचत कशी करायची, शेती कशी सुलभ होईल ह्या हिशोबाने आपण करतो.
आता ज्याच्या जे सी बीने तो नाही करू शकत, पण तुमच्या याच्याकडे आहेत.
नाही मग आपण आपल्याला बी बाहेरची जर काम असतं तर आपण बाहेर पाठवतो, पण आता दोन दिवस ड्रायव्हर नसल्यामुळं त्याचा उपयोग आपण इथं शेतात चालू केला.
हा, म्हणजे त्याचा तो यंत्राचा पण उपयोग कशात करायचा हे पण तुम्ही चांगल्या पद्धतीने त्याचं अवलोकन केलं आहे.
हे हा जर तुम्हाला चांगली बाग करायची असेल आणि चांगली बाग लावून चांगलं जर भरघोस उत्पादन घ्यायचं असेल तर तुम्हाला हो का ही ही जम्बो रेड आपली व्हरायटी ही रोपं तुम्हाला भेटतील. आणि तुम्हाला जर रोपं घ्यायची असतील तर माझा कॉन्टॅक्ट नंबर नव्याण्णव एकवीस पंच्याऐंशी झिरो आठ एकोणीस, रोहित नर्सरी उमरड, तुम्हाला रोपं मिळतील. तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
आम्ही आता इथं आमचे मित्र आगतराव मार्कड पाटील अ, यांच्या ड्रॅगनच्या फुटवर आलेलो आहे. त्यांचा प्लॉट अतिशय उत्तम आणि ऑरगॅनिक पद्धतीने केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा मित्रांकडं ड्रॅगन फ्रुट्स आहेत. बऱ्याचशाकडे आम्ही गेलो, तिथे गेल्यानंतर हे फळ खाण्याचा योग पण आला, पण ह्या फळाला जी क्वालिटी आणि जी टेस्ट आहे ती मला बाहेर अजिबात कुठं हे नाही झालेली. आणि ह्याच्यात एकदम नॅचरल पद्धतीने आणि सेंद्रिय पद्धतीने त्यांनी बनवले. एक अ, शेतकरी बांधवांसाठी माझं एक असं म्हणणं आहे की बाबा ह्यांच्या प्लॉटला एकदा व्हिजिट देऊन आपण प्रत्येकाने ऑरगॅनिक पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीचं असं जर बाग केली तर शंभर टक्के शाश्वत इन्कम आपल्याला शेतीतून भेटू शकतं. आणि महत्त्वाची गोष्ट आणि आपल्या आरोग्यासाठी खूप अ, छान आहे. आता आम्ही खातो हे फळ, इतकं टेस्ट आहे आणि अशी चव आहे ना याची, खरंच अप्रतिम आहे एकदम. बऱ्याचशा ह्याच्यात आम्ही बघितलं पण अशा क्वालिटीचं आम्हाला नाही भेटलं बघायला. तर अ, आगतराव मार्कड पाटील यांनी हा शेतीत केलेला प्रयोग अतिशय अ, प्रेरणादायी आहे. शंभर टक्के आम्हाला पण आता अ, यांच्यापासून अ, प्रेरणा घेऊन, मार्गदर्शन घेऊन अ, ने नक्कीच आम्हाला पण ड्रॅगनचा प्लॉट करावा अशी इच्छा झालेली. बघूया त्यांच्याकडून आपण बऱ्याचशा गोष्टीचं मार्गदर्शन. आणि ऑलरेडी त्यांची नर्सरी पण आहे रोपांची, ते रोपं पण प्रोव्हाइड करतात, त्याच्याबरोबर फ्रीमध्ये त्यांचं मार्गदर्शन पण आपल्याला भेटणार आहे. असं जर एवढं चांगलं शेतकऱ्याचा मुलगा एखादा करत असेल तर नक्कीच आपण त्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे.